Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पंचगंगा नदी पाणी पातळी एकोणसाठ फूट तीन इंचावर. संततधार पाऊस आणि धरणातून वाढवण्यात आलेल्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज गुरुवार दुपारी चार वाजता नदी पाणी पातळी एकोणसाठ फूट तीन इंचावर पोहोचली असून नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. परिणामी लहान पुलालगत पाणी वाहत असून महापालिका प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून बॅरिकेड्स लावून पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. गेल्या दोन दिवसात थांबून थांबून सरी सुरू होत्या, तर धरण पाणलोट क्षेत्रातही मुसळधार पावसामुळे धरणातील विसर्ग वाढवण्यात आला आहे. यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. नदीकाठचे श्री महादेव मंदिर, श्री घोरपडे समाधी, गणपती मंदिरच्या दारात व स्मशानभूमीच्या पार्किंगपर्यंत पाणी पोचले आहे. वाढत्या पाणी पातळीमुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. तर प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी नदीकाठावर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून पूर परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.